जगातील 20 पैकी सर्वाधिक प्रदूषित 13 शहरे भारतात. दिल्ली जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी. जगातील 20 सर्वाधिक प्रदूषित शहरांपैकी 13 शहरे भारतात आहेत. आसाम राज्यातील आसाम आणि मेघालयाच्या सीमेवर असणारे बर्निहाट हे शहर अव्वल आहे. स्विस एअर क्वालिटी टेक्नॉलॉजी कंपनीचा जागतिक वायू गुणवत्ता अहवाल मंगळवारी प्रकाशित करण्यात आला. त्यातून ही माहिती समोर आली आहे. आयक्यूएअरच्या 2024च्या जागतिक वायू गुणवत्ता अहवालानुसार जागतिक स्तरावर दिल्ली सर्वाधिक प्रदूषित राजधानीचे शहर ठरले आहे. भारतात वायू प्रदूषण ही गंभीर समस्या म्हणून समोर आली असून यामुळे सर्वाधिक परिणाम आरोग्यावर होत आहे. तसेच यामुळे आयुर्मान अंदाजे 5 वर्षांनी कमी होत आहे. जगातील 20 सर्वाधिक प्रदूषित भारतीय शहरांमध्ये बर्निहाट, दिल्ली, मुल्लानपूर, फरीदाबाद, लोणी, गुरुग्राम, गंगानगर, ग्रेटर नोएडा, भिवडी, मुझफ्फरनगर, हनुमानगड आणि नोएडा यांचा समावेश आहे. दिल्लीत वर्षभर उच्च वायू प्रदूषण असते. वाहनांमधून होणारे उत्सर्जन, फटाके, स्थानिक प्रदूषण यामुळे ते आणखी वाढते. भारतामध्ये वायू प्रदूषणाचा धोका आणखी वाढला असून यामुळे येथील नागरिकांचे आयुर्मान अंदाजे 5 वर्षांनी कमी झाले आहे. लॅन्सेट प्लॅनेटरी हेल्थने केलेल्या पाहणीनुसार 2009 ते 2019 या कालावधीत भारतात प्रदूषणामुळे 15 लाख लोकांचा मृत्यू झाला आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या मुख्य शास्त्रज्ञ व आरोग्य मंत्रालयाच्या सल्लागार सौम्या स्वामीनाथन यांनी सांगितले की प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने भारत देशानं प्रभावी पावले उचललेली नाहीत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.